नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये शिवसेना महिला आघाडीतर्फे मंगळगौर सोहळा उत्साहात पार पडला. श्रावण महिन्याच्या पारंपरिक उत्साहात शिवसेना अंबरनाथ शहर महिला आघाडीतर्फे आयोजित खेळ मंगळ गौरीचा उत्सव आनंदाचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील हजारो महिलांनी सहभाग नोंदवून रंगतदार खेळ, उखाण्याच्या स्पर्धा आणि सांस्कृतिक उपक्रमाचा आनंद लुटला. कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सोहळ्यात सोन्याची नथ लकी ड्रॉ, उखाण्याची स्पर्धा आणि विविध आकर्षण भक्षणाची रेलचेल पाहायला मिळाली. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगराध्यक्ष सो मनीषा अरविंद वाळेकर यांनी केले होते. अशा पारंपरिक कार्यक्रमामुळे महिला स्नेह संमेलनाची परंपरा अधिक रूढ होत असल्याचे मनीषा वाळेकर यांनी सांगितले.
आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही. तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात. आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला हे आम्ही गेली आमच्या अडतीस वर्ष झाले आमच्या ह्या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. तर नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आणि आम्ही नुसतं मंगळागौर, नवरात्र किंवा धार्मिक एक असे सांस्कृतिक कार्यक्रम न करता या अंबरनाथ शहरातल्या नागरिकांच्या काय गरजा आहेत त्याची जाण असलेले आमचे शिवसेना प्रमुख, शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहेत ते श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या अंबरनाथ शहरामध्ये विकास कामाबरोबर आम्ही नागरिकांना सांस्कृतिक कार्यक्रम, जसं त्यात आपलं सूर फेस्टिवल आला, आताच मागे आम्ही जो गेल्या महिन्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं. आताच आम्ही रेशनिंग ऑफिसवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा नेला, की निवेदन देण्यासाठी गेलो होतो. की आमच्या नागरिकांचे जे गोरगरीब महिला आहेत त्यांना फार या गोष्टींचा त्रास होतो, त्या कोणाकडे दाद मागायला जातो, ज्यांनी हे केलं पाहिजे ते तर करत नाहीत. तर आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही लोकांना जे जे देता येतं देता येईल किंवा त्यांच्या गरजा आहेत त्या नगरपालिकेच्या माध्यमातून असतील, एम एस सी बीच्या माध्यमातून असेल, रेशनिंग ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या विभागातला विकास असेल, हे सगळं देण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो आणि ते नागरिक आम्हाला कायम आशीर्वाद देत असतात. हे आमच्या.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.